tharla tar mag या मालिकेत अर्जुन आणि तन्वीचं लग्न होतं आहे आणि तुम्हा सग तुम्ही सगळे कमेंट करतात की आम्हाला अ, सायली आणि अर्जुनचं लग्न व्हायला हवं आहे. तसं होईल असं दिसतंय एकंदरीत त्या जे काय ट्रॅक सुरू आहे त्याच्यावरून. पण आता अ, सायली माझ्यासोबत छान तयार होऊन इथे बसली आहे. आपण तिलाच विचारूया की काय म्हणजे भाई स्निक पिक दे आम्हाला थोडासा, कारण का आम्ही प्रेक्षक म्हणून खूप थांबलो आहे. कशी आहे सायली? आणि खूप सुंदर दिसतेस as usual.
Thank you so much. मी मजेत आहे. तू कशी आहेस? आणि
मी मजेत आहे. आणि मला असं वाटतं की आता संगीत झालं, हळद झालं, तर लग्न, सगळ्या सोहळ्याला आम्ही आहोत आणि ह्या सोहळ्याचे साक्षीदार आम्ही सगळे होतोय. तर मला असं वाटतं माझ्या फॅमिलीमधलंच कोणाचं तरी लग्न होतंय सी- असं एकंदरीत अ, वाटतंय. तर काय सांगशील या भागांबद्दल आणि अ, एक ट्विस्ट प्रेक्षक म्हणून आम्हाला एक हॅप म्हणजे एक हॅप्पी नोटवर सगळं जाणार आहे.
ऑफकोर्स हॅपी नोटवरच जाणार आहे, कारण tharla tar mag has always been on the happy नोटवाला show. मधले काही दिवस होते जेव्हा सेपरेशन झालं होतं, मान्यच आहे, त्यामुळे सगळ्यांना वाईट वाटलं. जेवढी सायली रडली तेवढे बरेच प्रेक्षक रडले, प्रियावरती खूप प्रेक्षक चिडले. आणि शेवटी पूर्णाजींनी काय प्रॉमिस घेतलंय माहिती आहे तुला?
हम्म.
अर्जुनकडून काय घेतलंय?
नाही.
सांगितलंय तिने की तन्वीशी लग्न करायचंय.
हां.
तन्वी कोण आहे?
येस.
सो तन्वी मी आहे, त्यामुळे लग्न तर अर्जुन आणि सायलीचंच होणार आहे.
हां. हां. हम्म.
आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना हे बघायला खूप मजा येणार आहे, कारण मी नेहमी जसं म्हणत आले की सत्याचा विजय होणार आणि सायली हे सत्य आहे, तन्वी हे सत्य आहे, प्रिया हे सत्य नाही आहे.
हम्म.
त्यामुळे प्रियाशी लग्न नाही होणार, अर्जुन आणि सायलीचंच लग्न होणार.
येस. आणि नेहमीच तू ट्रेडिशनल आउटफिटमध्ये छान दिसतेस आणि तुला नटायला पण खूप आवडतं. पण अ, से- पुढचं पाऊल आणि त्यानंतर अनेक मालिका, अनेक लग्न अ, चे सीन्स तू केलेस मालिकांमध्ये, पण तरी किती एन्जॉय करतेस हे सगळं नटणं आणि ते सीन्स करणं?
हे ना सकाळी आल्यावरती एनर्जी असते, आपण वा वा चला सजलोय, छान दिसतोय, फोटोशूट वगैरे झालं.
हां.
त्यानंतर हे इतकं टायरिंग होत जातं, कारण ह्या अशा सगळ्या कॉस्ट्युम्स आणि ह्या सीन्सची कंटिन्युटी लागते. दहा दहा पंधरा पंधरा दिवस आम्ही ह्या कंटिन्युटीमध्ये असतो. एका पॉईंटला होता अरे संपवा लग्न. <laughs> त्यामुळे हो म्हणजे आणि tharla tar mag मधलं जेव्हा पहिलं लग्न झालं होतं, जेव्हा अर्जुन सायली लग्न करून येतात, आम्ही दारामध्ये ना उभे असतो.
तोच रंग, तेच दागिने बघून. हम्म, हम्म.
तो सीन आम्ही आठ दिवस शूट केला होता, कारण आमच्या मागे लाईट होता.
हम्म.
सो ठराविक चारच्या नंतर चार ते सहा साडेसहा आम्ही शूट करू शकायचो, नाहीतर दिवसभर हार्श लाईट असतो.
हां.
त्यामुळे टेक्निकली आम्ही सा सहा सात दिवस तो सीन शूट करत होतो, फक्त आमची बाजू. आणि तो काहीतरी एक पंचवीस तीस पानाचा सीन होता. त्यामुळे आधी आतल्यांचं झालं तेव्हा आम्ही सजेशनला उभे होतो.
बापरे. हां.
एका पॉईंटला झालं अरे संपवा लग्न. <laughs> त्यामुळे हे दिसतं जेवढं छान छान तेवढं ते तेवढं छान नसतं.
हम्म. पण अ, सेटवर आता मी जसं म्हणाले मगाशी, अ, बाहेर सगळे सगळे आहेत, म्हणजे अश्विन आणि अ, चैतन्य आणि मो- अस्मिता मजा करतात. म्हणजे लग्न एक फॅमिलीमध्ये तो ग्रुप असतो ना कझिन्सचा, की लग्न ज्यांचं होतं त्यांच्यापेक्षा हे जास्त आम्ही नटणार वगैरे आणि ते खूप कल्ला करतात. काय सांगशील तुझं आणि मोनिकाचं बॉन्डिंग तर आम्ही बघितला, तिचं डोहाळे जेवण सगळं झालं. आत्ता कसं वातावरण आहे सेटवर आणि एक धमाल अ, सीनच्या दरम्यान?
आम्ही अ, आत्ता ना ॲक्च्युली खूप काय म्हणतो आपण सेपरेट सेपरेट शूट करतोय. गेले दीड दोन महिने मी वेगळ्या युनिटला शूट करते, सुभेदार्स वेगळ्या युनिटला शूट करतायत सगळे. त्यामुळे आम्ही लिटरली एका कंपाऊंडमध्ये असलो तरी आमचं ना भेटणं होत नाही, बोलणं होत नाही. अ, मोनिका आणि मी ऑफकोर्स मी सध्या त्यांच्या मेकअप रूममध्ये अतिक्रमण केलेलं आहे <laughs> मोनिकाच्या, त्यामुळे मी तिची रूम शेअर करते, कारण माझं आत्ता जे लोकेशन आहे चाळीचं ते तिच्या रूमच्या जवळ आहे. सो असं सगळं चालू आहे. आणि आता लग्नाच्या सिक्वेन्सला सुद्धा तू बघत असशील सगळे लोक सेटवर आहेत, मी एकटी इथे आहे, कारण ट्रॅकच आमचा तसा चालू आहे, एकत्र शूटच होत नाहीये.
हम्म, हम्म.
आणि आता जेव्हा लागेल तेव्हा ऑफकोर्स मजा करू, पण बाकी अदरवाईज आमचे सगळे कॅबिनेट्स बघितलेस रूमचे, व्हॅनिटीचे, तर सगळ्यामधनं आम्ही उघडल्यात, सगळ्या मुली ह्या व्हॅनिटीमध्ये आहेत.
हम्म, हम्म. वा.
सो आम्ही इथे मेकअप करताना खूप धमाल करतोय. शॉर्ट संपवून आले, सीन संपला की इथे आल्यावर परत धमाल होतीये. आणि मोनिकाबरोबर तर ऑफकोर्स आता सध्या आमच्याकडे छान छोटंसं बाळ येणार आहे, त्यामुळे सगळेजण तिची काळजी घेत आहेत, तिला सारखे ओरडतायत पण, कारण मोनिका खूप धसमुसळी आहे.
येस. हम्म. अरे हो. हो.
आणि मग तिला सतत आम्हाला सांगतो, मोनिका मोनिका शांतपणे हळू. सो
आम्ही स्वतः तिला किती वेळा सांगतोय.
सो हे असं चालू आहे सगळं, बट मजा आहे. म्हणजे आम्ही अ, सुदैवाने इथल्या सगळ्या मुली खूप चांगल्या आहेत, टचवूड, त्यामुळे आम्ही सगळ्याजणी खूप धमाल करतो, एकत्र खातो पितो, आमची आमची खूप मस्ती चालू असते.
येस. येस. आता अर्जुन तर मला असं वाटतं हळद झाली आणि खूप आता जरा अ, त्याचेच ट्रॅक सुरू आहेत आणि तोही जरा हे झाला आहे. पण आता आम्ही हे जे हॅप्पी मोमेंट्स बघायला खूप एक्सायटेड आहोत. Thank you so much Jui, नेहमीप्रमाणे छान गप्पा मारल्यास त्याबद्दल. आणि आय गे I know खूप हेक्टिक होते स्केड्यूल पण.
म्हणजे मी लिटरली सांगते, मी ऑटो पायलट मोडला आहे आता, <laughs> मला कळत नाहीये काय चालू आहे. मला असं झालेलं आहे की बापरे जरा झोपू द्या झोपू द्या. आणि आज पण तू बघितलं, सो बाईट्स सगळ्या सुरू होत्या दुपारभर, त्यामुळे मग मी झोपले नाही. त्यात मध्ये मध्ये star pravah परिवार पुरस्काराचे रिहर्सल्स मी माझे माझा व्हिडिओ बघून आपलं आपलं रिहर्स करतीये, कारण रिहर्सल अजून दोन ॲक्ट बसायचे आहेत माझे, मी टोटल तीन ॲक्ट्समध्ये, तर तेही सगळं एकत्र चालू आहे. सो असं it is a bit tiring.
Yes, पण हे वर्थ असेल जेव्हा टी आर पी रेटिंग्स येतील मालिकेचे आहे ना, तेव्हा असं सुटकेचा निश्वास.
Let's see seriously. हो, मी सगळ्यांना अ, हेच सांगेन की तुम्ही आत्तापर्यंत खूप प्रेम केलं आहे आमच्या मालिकेवर, असंच करत राहा. आणि मान्यच आहे की तुम्हाला काही गोष्टी आवडत नाही आहेत, त्याचेही मेसेजेस आमच्यापर्यंत पोहोचत आहेत, पण एखादी चांगली गोष्ट घडणार असते तेव्हा थोडंसं आपल्याला त्रासातून जावं लागतं आणि तोच त्रास सायलीनी सहन केला आहे, बाकी काही नाही. यापुढे सगळं तुम्हाला हवं आहे तसंच होणार आहे.
Yes, thank you so much Sayali आणि ऑल the best. Rehearsal छान कर आणि सीन्स छान कर. Thank you.
Thank you, thank you so much.